हा. शाबाश, ढकल. याची चप्पल गेली कालती, कालती गेली चप्पल गेली.
मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आत्ता आम्ही चाललो आहे <clears throat> असंच फेरफटका मारायला. वरती पाणी किती कमी झालं आहे, तर उद्या खेकडे पकडायचा प्लॅनिंग आहे आमचा. त्याच्यामुळे आज पाणी किती कमी झालं आहे ते बघण्यासाठी जातोय. तर आपल्यासोबत इकडे बघा कोणी मास्टर साहिल, साहिल हां, तर आपल्यासोबत असणार आहे. तर बघूया कितपत पाणी कमी झालं आहे. तर लगे रहो. मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जातं. या पाटाचं पाणी कमी झालं. पाटाचं पाणी कमी झालंय. हां, तर बघू शकताय तुम्ही पावसाचं वातावरण बघा, सर्व हिरवगार झालंय. इकडे खाली बघा, आपण जातोय ना त्या साईडनं पाणी येते बघा खाली. आमच्याकडे पर्या बोलतात. याच जिथून स्टार्ट होतो ना त्या साईडला वरती पाणी किती आहे आपल्या पर्याला ते बघायचं आहे. पाणी कमी असेल तर आपण हे कोयनी लावणार आहे उद्या. तर कोयनीचा पण उद्या ब्लॉग होईल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि पुढचा सुद्धा जो व्हिडिओ येणार आहे तो सुद्धा तुम्ही बघा. तर आम्ही हळूहळू जातोय पुढे, बघूया पाणी कितपत कमी झालेलं आहे. तर अरे फोडून टाकलं नाही इथं. हा
बजेट नव्हतं त्यांचं बजेट.
हे बघा, हे पाणी आलंय ना आपल्या आपल्या सड्यावरनं खाली येते पाणी. ह्या पाण्याचा वापर खाली आमच्या बाजूला जी घराच्या बाजूला शेती आहे त्या शेतीसाठी केला जातो. पाणी कमी झालं असेल काय पण? काय रे हे आणखी हा चप्पल पण नवीन घेतल्याच आहे.
150 का माल.
150 का? अरे मी वरतून पाणी येतं हे पहिले यायचं. ह्या साईडला खाली बघताय ना, आजकाल शेती सोडून दिल्या नाही लोकांनी, लय कष्ट होतात लोकांना. ह्या साहेबांनी काय शेती केला नाही. एकदम शांत वातावरण आहे नाही, हे जंगलच झालं आहे, पूर्ण जंगल झालंय. झालंय काय? आम्ही आता ज्या ठिकाणी कोळणी लावणार आहोत ना त्या ठिकाणी आता आम्ही आलोय. पाणी जर थोडं कमी झालंय तर बघूया, जागा तर शोधूया कुठे कुठे लावायचे. मंडळी हे बघताय ना समोर, हे पाटाचं पाणी आमचं प्यायचं जे वाडीमध्ये जातं. एप्रिल मे महिन्यात पाणी नसतं, त्यामुळे मला पूर्ण गायब होऊन जातं. म्हणजे फेब्रुवारीच्या एंडपर्यंत पाणी आमच्या घरापर्यंत तरी जातं. तर तो हा इथे टाकी बांधलेला आहे, इथून पाणी खाली सोडलं जातं. सोडलं जातं म्हणजे 24 तास कंटिन्यू पाणी चालू असतं. इकडे बघा, हा भारी वाटतं रे.
तर या पुढचा व्लॉग मी कंटिन्यू करतोय. तर मित्रांनो आम्ही आता आलेलो आहे कोटुमल्यात. तर ह्याला तुम्ही ओळखलंच असाल, हा कोण? Kokankar Siddhesh Vlogs.
तर फुल एन्जॉयमेंट करताना तर आप पुढे जातोय आता आपल्या. आपण पण चौकात जाऊया, कारण आता मोबाईल आहे, वॉटरप्रूफ असेल, पण जर काय झालंच तर तुम्हाला माहिती आहे काय करेल तो. तर हा बघा, पहिलाच व्लॉग करतोय माझा, म्हणजे शूट तर पहिल्यांदाच बोलतोय तुमच्यासोबत. तर मी तुम्हाला खालतून सीन पण दाखवतो, सिनेमॅटिक. पण तुम्ही बघा आता हा येतोय, येताना फक्त बघा जरा काय करतोय तो. तो आता येईल तिथून, पण तिथे कोण आहे, परत जाईल तो. बघा तसंच एवढं हे सगळं जंगल, इकडे संपूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगल. आणि इकडे केतकी आहे पुढे, इकडे केतकी आहे, संपूर्ण केतकी आहे. गेल्या वर्षीचा तुम्ही व्लॉग बघितला असेल तर गेलेला आपण इथेच लावलेली होती कोण, एक इथे लावलेली होती, दोन इथे, एक इथे एक लावलेली आणि एक तिथे, अशा टोटल इथे तीन लावलेल्या होत्या, वरती तीन लावलेल्या. तर तुम्ही गेल्या वर्षीचा व्लॉग बघितला नसेल तर तुम्ही बघा. आणि मला तो व्लॉग आता जमत नाही आहे, त्याच्याजवळ परत मी देतोय करायला, मला बोलताच येत नाही. चला आता वरती थोडं चढत चढत जाऊया. संभल संभल के जाना पड़ेगा, नहीं तो स्वर्ग भी दिखेगा. हा, शाबाश, ढकल.
खाली टाकू काय?
काय टाक, खालती टाक. हा बस. तसं याची चप्पल गेली कालती, कालती गेली, चप्पल गेली. तर मित्रांनो याची चप्पल गेलेली आहे. अरे घंटाचा मोबाईल आहे, मोबाईल आहे, कुठे गेली?
तर याची चप्पल ही बघा इथेच अडकले, काढूया. ऐसो चढूच आहे ना आता. ले लो भाई. अरे तुम्हारी है ना ये, तुम्हारी किधर, तुम्हारी नहीं है ये. ले लो ले लो.
चप्पल भेटली. हा बघा आता वरती वरती 2 ते 3 तरी आपल्या, एक मिनिट आधी ह्याला छत्री देऊया. ठीक आहे.
तू भी मी भी.
तर हा वरती 2-3 जागा आहेत, कुठे कुठे जागा आपल्या कोयनी लावायला जागा भेटेल ती जागा बघण्यासाठी तो गेलाय. आणि इकडे समोर बघताय ना ही केवडा, केवडा प्रत्येकाला माहीत असेल. तर इथे आपला भेटतो. आता एक सुद्धा नाही आहे, असला तर तुम्हाला दाखवला असता, पण आता काही केवडाचा वास वगैरे येत नाही. हा सीझन असतो त्याचा, आता हळूहळू सुरुवात होईल. इकडे इकडे ह्या साईडला आलात की मस्त सुगंध असा सर्वत्र पसरलेला असतो, एकदम भारी वास येतो त्याचा. हो, पूर्ण पूर्ण एवढा मोठा घेरच आहे त्याचा. त्या बघूया हा कधी येतो. आणि इथे समोर बघताय ना काय, हा हे बघताय ना, हे बघा केवड्याचं पान आहे, ह्याला काटे असतात काटे.
हा मला माहिती आहे, ये ये. हा ये ये,
थांब जरा,
माहिती आहे मला, माहिती आहे. हा
काय
नवीन सीन झाला.
होय, हे बघा धबधबा तयार झाला इकडे, धबधबा.
ए काय आला?
अरे वा, एक नंबर. हा हा, हु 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 हु. बघताय ना पाठीमागे केवढा मोठ्याने पोर्स आहे. जेवढं चांगलं वाटतं तेवढं भयानक सुद्धा आहे इकडे.
त्याच्या पलीकडचं नव्हता.
बघा हा मोठा दगड आहे, त्याच्या पलीकडे पण पडतोय, तेवढ्याच स्पीडनी पाणी पडतंय. बघा, पण ती आलोय पूर्ण वरच्या साईडला आलोय, जिथनं पाणी सुरू होतं खाली नदीला जायला, म्हणजे उगमस्थान तिथे आलोय, तिथनं तुम्हाला दाखवतोय हा व्हिडिओ. तर बघा आजूबाजूचा एरिया, मोठ्या मोठ्या दगडी आहेत तिकडे. चला इथं आता आम्ही जातोय पुढं, पुढे जातोय म्हणजे आता रिटर्न जायचा प्रवास आहे आपला. तर दाखवतो, साहिल पण गेला पुढं. हा बघा, हा बघा, तिथं भेटेल तिथं वाट काढतात. अरे इकडे चल, जंगल पण इकडे इकडे बघताय ना, ह्या साईडला पण पाणी येऊन गेलंय. कुठं आहेस आता गाव? हा शाबाश, चला चला चला. हा ह्या जंगला जंगलात फिरवलंस. हे यांच्या इथं खाली उतरायची वाट आहे काय?
जा खालती जा भाऊ.
चला चला हो शिर्डीला जाऊया. चल. चला चला चला, सर्व तर बघून झालंय. हा इकडे बघा, इथून आपण आतमध्ये गेलो होतो बघायला आणि तिथून थोडं खाली फिरलो आणि इथून जाऊन सरळ वरती आणि ह्या साईडून खाली आलो. म्हणजे आपल्या इथून पूर्ण पाण्याचा प्रवाह चालू होतो आपल्याकडे खाली. हा
ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है.
हा मायला.
समजा वीडू. इग्नेस येईल उद्या काढायला, मी याला दाखवलं असतं.
काय कोयनी
हा इग्नेस काढी माहित नाही तुला.
होय ना. तर मंडळी आज पाऊस पूर्णपणे गायब आहे, म्हणजे केव्हा तरी पडतोय. तर उद्या पाऊस नसेल तर लावणार आहे, कारण पाऊस असला तर पाणी मोठं येणार आणि जे आम्ही ज्या काय काय कोयनी लावणार आहेत ना त्या पूर्णपणे वाहून जाणार. त्याच्यामुळं उद्या पाऊस नसेल तर आम्ही कोयनी लावू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ए बाय बाय. चला.